Trombay Koli fest 2024. Trombay Koli fest. इथे सुंदर असा हा सेल्फी पॉईंट, कोळी कट्टाचा हा स्टॉल आहे. प्राइजेस दिलेली नाही कुठे. अच्छा, कोळी कट्ट्याचे जे सगळी प्राइजेस आहे.
स्टॉल आहे.
आणि वडे, त्याची टेस्ट एकदम उत्कृष्ट होती. इथे या लॉबस्टरला असा मसाला लावून फ्राय होत आहे. वाईची होडीचं इथे हे मॉडेल आहे. इथे गेम झोन आहे. वा वा वा. आणि आपल्या सिंधुदुर्ग ब्लॉगर्स ग्रुपमधले संकेत राणे भेटलेले आहेत. 350ला. मला एक कोलंबी फ्राय द्या.
मी विनंती करतो आमच्या
नमस्कार. Pramod Tondwalkar ह्या चॅनलवरती मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन ब्लॉग. तुम्हाला जर हा ब्लॉग जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, थंबनेल, टायटल आणि व्लॉग हायलाइट्स बघून तुम्हाला लक्षात आलं असेल की मी इथे कोळी महोत्सवला, ट्रॉम्बेचा जो कोळी महोत्सव चालू आहे त्याला आलो आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. हा इकडे BSTचा बस डेपो आहे. इथे कुर्ल्यावरून 360 नंबरची बस येते. इथे तुम्ही बघू शकता हा इथे असा ट्रॉम्बेचा कोळी महोत्सव, ट्रॉम्बे कोळीवाड्यामधला कोळी महोत्सव चालू आहे. इथे ही अशी पार्किंग आहे. तुम्ही जर स्वतः प्रायव्हेट कारने जर आले तर इथे तुम्ही गाडी पार्क करू शकता. इथे हा प्रवेशद्वार आहे. इथे तुम्ही बघू शकता हे Trombay Koli fest 2024. इथे दोन्ही बाजूला सुंदर असं हे सुशोभीकरण केलेलं आहे. चला आता आपण प्रवेशद्वारामधनं आतमध्ये जाऊन बघूया. ते ह्या इथे हा असा ट्रॉम्बे कोळी फेस्टचा इथे असा बॅनर लागलेला आहे. इथे पण हा असा बॅनर आहे. तर मित्रांनो, मी माझ्या ब्लॉगमध्ये जसं नेहमी दाखवतो एक कंप्लीट वॉक थ्रू टूर, ते मी तुम्हाला दाखवणार आहे वाईड अँगलने. तर तुम्ही दोन्ही बाजूला इथे स्टॉल्स बघू शकता. ते इथे सगळे फूड स्टॉल्स, खेळण्याचे स्टॉल्स सगळं आहे. या इथे तुम्ही सेंटरला बघू शकता, इथे प्रोग्राम चालू आहे. या बाजूला असा डावीकडे आपल्या किड झोन आहे, तिथे आपण नंतर पाहूया. या साईडला सगळे असे फूड स्टॉल्स आहेत.
उजवीकडचे स्टॉल्स आपले बघून झाले आहेत, आपण डावीकडे जाणार आहोत. राईट साईडला फूडचे जे स्टॉल्स जे आहेत त्यासाठी इकडे इथे सिटिंग अरेंजमेंट पण केलेली आहे. कोळी कट्टा हा स्टॉल आहे, आपण नंतर डिटेलमध्ये आपण त्या स्टॉलला भेट देऊया. तर मित्रांनो, आता आपलं हे वॉकथ्रू टूर कंप्लीट झालेलं आहे. आता आपण एक एक स्टॉल जवळ जाऊन बघणार आहोत. इथे ट्रॉम्बे कोळी फेस्टचा हा मस्त लोगो बघू शकता तुम्ही. इथे सुंदर असा हा सेल्फी पॉईंट किंवा फोटो सेशनचा पॉईंट आहे. हे कोळी लोकांचं हे प्रतीक म्हणजे शेल फिश. इथे हा I love मोमोजचा हा स्टॉल आहे. तुम्ही बघू शकता इकडे वेगवेगळ्या प्रकारचे मोमोज आहेत, चिकनचे मोमोज आहे आणि व्हेजचे पण मोमोज आहे. इथे कोळी कट्टाचा हा स्टॉल आहे. ह्याचे प्राइजेस दिलेले नाही कुठे. अच्छा, कोळी कट्ट्याचे जे डिशेस आहेत त्यांची ही सगळी प्राइजेस आहे.
हा आमचा कोळीकट्टा स्टॉल आहे. याच्यात आमची सर्व फॅमिली आहेत, मामा मामी मावशी आत्या, आमची सर्व कुटुंब या स्टॉलमध्ये आहे.
काय वाटलं तुम्ही पहिल्यांदा
तर आमच्या इथे टेस्ट तुम्ही गाववाल्याला विचारू शकता या मामा लोकांच्या जेवणाची टेस्ट. आमचं नाव आहे कोलीकट्टा. आम्ही या गावात खूप फेमस आहे. हल्दीचं जेवण बोला, कॅटरेसचं जेवण बोला, त्याच्यात लय ऑर्डर घेतो आम्ही.
ते सगळे तुम्ही ऑर्डर्स घेता म्हणजे ते.
आमच्या ऑर्डर कुक आहेत मोरेश्वर पाटील, प्रभाकर पाटील आणि तुकाराम पाटील.
अच्छा अच्छा. हां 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 हां.
आणि हे आमची मावशी लोक,
अच्छा, हे सगळे मावशी लोक.
ही आमची माहुलची मावशी आहे आणि मामी आहे आमची, आणि बहीण आहे, ही आमची वहिनी आहे, आणि ही आमची मामी, ही मावशी, आणि ती माझी बहीण आहे, आणि परत ती माझी मिसेस आहे, आणि ती वहिनी आहेत.
अच्छा. हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा.
हे असे आमची सर्व कुटुंब आहे. या पाटील परिवार बोलतो आम्ही याला, पाटील परिवार म्हणून.
पाटील परिवार.
आणि आमचे स्पेशल म्हणजे सॅलड, चटणी वगैरे बनवतात ते प्रकाश पाटील.
अच्छा अच्छा.
आमचे सर्व म्हणजे कुटुंब आहे पाटील परिवार म्हणून, ते आम्ही सर्व चालवतो.
हां हां.
आम्ही एक एन्जॉयमेंटसाठी चालवतो, असं म्हणजे बिझनेससाठी नाही चालवत.
अच्छा अच्छा. हां हां.
म्हणजे ऑर्डर वगैरे घेतो, ते बाहेर वगैरे ऑर्डर घेतो.
अच्छा अच्छा. चांगलं. मला पण म्हणजे तुमचे रावस कालवण घेतलं आणि वडे, त्याची टेस्ट एकदम उत्कृष्ट होती. म्हणजे ते मला एकदम
आमच्याकडे या स्टॉलवर 80% पब्लिक आमच्या गावातला खायला येतो, म्हणजे जी आमची चव आहे त्याच्याने.
बरोबर, चांगली गोष्ट आहे. हां हां हां, बरोबर, चांगली गोष्ट आहे. धन्यवाद. हा कोळी स्वादचा स्टॉल आहे. इथे हा मैत्रीचा वडापावचा स्टॉल आहे. इथे तुम्हाला सगळं हे जंगली महाराजा, cheese mayo, Schezwan, tandoori, chocolate jumbo, हे सगळे असं वडापावचे एवढे ऑप्शन्स मिळतात. हे तुम्ही बघू शकता, हा पिझ्झा, बर्गर वगैरेचा स्टॉल आहे. इथे विकी ओनली स्टार्टर्सचा हा स्टॉल आहे.
हे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टर्स बघू शकता. इथे हे टाईप्स ऑफ स्टार्टर्स दाखवलेले आहेत आणि त्याची प्राईस पण ह्या चार्टवरती दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून प्रत्येक स्टार्टरची प्राईस बघू शकता. हा एकविरा सी फूडचा स्टॉल आहे.
आपण नेहमी हे गाणं लताजींच्या
इथे या लॉबस्टरला असा मसाला लावून मॅरिनेट करून नंतर मग इथे असा हा लॉबस्टर फ्राय होत आहे. इथे तुम्ही बघू शकता, हे सगळ्या डिशेसची प्राइजेस पण दिलेली आहे. जवला भजी, जवला पकोडा 100 रुपये. त्यानंतर मग क्रॅब लॉलीपॉप 200 रुपयाला आहे. मग कोलंबी लॉलीपॉप 200, करंदी प्रॉन्स पकोडा 100 रुपयाला आहे. हा बोंबील फ्राय, बॉम्बे डक फ्राय 100 रुपये. गाबोळी फ्राय 200 रुपये.
कर्दीची पॅटीस आहेत, कर्दीचे पॅटीस.
बांगडा आहे, हलवा रस्सा. ही गाबोळी कसली आहे? कुठल्या फिशची गाबोळी आहे ही? हो, फिशची गाबोळी आहे वाईची.
वाईचे वाईचे.
अच्छा. हा स्पायसी सी फूड कॉर्नरचा स्टॉल आहे. इथे तुम्ही बघू शकता, हे प्रत्येक फिशची इकडे प्राइजेस पण दिलेली आहे. फिश थाली 300 रुपये, तांदळाची भाकरी 50, ज्वारीची भाकरी 50, कोलंबी वडी 150ला आहे, वजरी 150, सोलकडी 30, चिकन बिर्याणी 100.
एक प्लेट कोळीमोडी करा ना. एक प्लेट
कोळ्यांचा किनाराचा हा स्टॉल आहे. ते कोलंबी वडी 160 रुपये, गाबोळी वडी 150ला आहे. त्यानंतर मग पनीर पॅटीस, प्रॉन्स पॅटीस, जवला वडी 120, हे फिश थाली.
फिश थाली 250ला आहे का?
नाही, हे वाला 250ला आहे. हे जम्बो प्रॉन आहे.
अच्छा, लॉबस्टर आहे.
हे हो.
हां,
नाही, प्रॉन्सचा प्रकार आहे, कोलबीचा मोठीवाली.
प्रॉन्स आहे. अच्छा अच्छा
हा, हे लॉबस्टर आहे तिथे.
अच्छा अच्छा.
हा.
नाही, ही सुरमई फिश थाली कितीला आहे?
ही 500ला आहे फिश थाली आणि ही 400ला पापलेट थाली.
500. कितीला?
400ला पापलेट थाली.
400ला पापलेटची थाली आहे. अच्छा अच्छा. इथे बघू शकता तुम्ही, हा मोठा इथे असा लॉबस्टर ठेवलेला आहे. आणि हे प्रियल होडीचं इथे हे मॉडेल आहे. सोलकडी 50 रुपयाला आहे. नंतर इथे भाकरी 30 रुपयाला, कोंबडी वडे 100 रुपयाला 5. इथे सुंदर असे हे क्रॅब आणि पॉम्पलेट आणि बाकी सगळे असे फिशचे पिक्चर्स लावलेले आहेत. इथे सिद्धिविनायक फूड स्टॉलचा हा स्टॉल आहे. आमच्या इथे सर्व प्रकारचे जेवण ऑर्डर स्वीकारले जातील. इथे तुम्ही बघू शकता, हे प्रत्येक डिशेसच्या समोर त्याची प्राइजेस लिहिलेली आहे. फिश थालीमध्ये दुसरा कुठला फिश येतो का? सुरमई.
दुसरा कोणता फिश येईल, पण ना त्याची प्राइस वाढेल.
सुरमई थालीची काय प्राईज आहे?
सुरमई 400, सॉरी, 500 रुपये.
अच्छा, सुरमई 500ला आहे. आणि पापलेट?
पापलेट 400ला.
पापलेट किती?
400ला.
400ला. आणि हे बांगड्याची किती प्राईज आहे? 300ला आहे. अच्छा. तिथे हा माऊली समर्थ कॅटरर्सचा हा स्टॉल आहे. इथे आपण बघूया या कुठल्या कुठल्या डिशेस आहेत ते. इथे नॉनव्हेज थाली 250 रुपये, 200 रुपये कोलंबी बिर्याणी आहे. चिकन बिर्याणी 200 रुपयाला आहे.
चिकन बिर्याणी
सोलकडी कितीला आहे हो?
50.
50 रुपीज. अच्छा. इथे तुम्ही बघू शकता, हे फिशचं मस्तपैकी असं हे मॉडेल लावलेलं आहे. रावस फ्राय कितीला आहे? रावस फ्राय 500 रुपयाला आहे. हा आई एकवेरा सी फूड्स चायनीजचा स्टॉल आहे. हे तुम्ही बघू शकता, हे सगळे चायनीज. कोलंबी बटर फ्राय 250 रुपये, कोलंबी पॉपकॉर्न 220ला आहे, प्रॉन फ्राईड राईस नूडल्स 200. त्यानंतर मग बाकी माकुल चिली, हे सगळे वेगवेगळे निरनिराळे डिशेस बघायला मिळतात. क्रॅब लॉलीपॉप आहे, तर मग कोलंबी बिर्याणी, बटाटा गार्लिक पेपर.
चिकन लॉलीपॉप आहे, कोलंबी पेरी पेरी, लॉबस्टर. नंतर मग इकडे हलवा पापलेट वगैरे हे ठेवलेले आहेत. इकडे पण लॉबस्टर आहे, बांगडा फ्राय मॅरिनेट करून ठेवलेले आहेत, शिंपल्या. इकडे तुम्ही बघू शकता हे हॉरर शो असं काहीतरी इथे हा कॉमेडी शो असा प्रकार आहे. इथे हे टार्पोलिन, इथे मेरीगो राऊंड आहे. इथे हा सगळा लकी ड्रॉ गेम झोन आहे. इथे एक ही अशी राईड चालू आहे. इथे हा असा हेलिकॉप्टरचं मेरीगो राऊंड आहे. इथे ही मिनी ट्रेन चालू आहे. किती 150ला एक प्लेट. वा वा वा. मित्रांनो, मी इथे आता ट्रॉम्बेच्या सी फूड कोळी फेस्टिवलमध्ये आलेलो आहे आणि आपले सिंधुदुर्ग ब्लॉगर्स ग्रुपमधले संकेत राणे भेटलेले आहेत. हा, आदेश परब, हा नीरज, हे सगळे भेटलेले आहेत.
नीरज परब.
तर ह्याचा व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे आणि मी ट्रॉम्बेच्या सी फूड फेस्टिवलचा हा मी सिंधुदुर्ग ब्लॉगर्सच्या ग्रुपवरती पोस्ट करणार आहे.
आता
हा हलवा फ्राय कितीला आहे हो? हलवा फ्राय कितीला आहे?
तत्पूर्वी एक परफॉर्मन्स घेऊन येतात आपल्यासमोर. स्वरा पाटील गिटारिस्ट आपल्याकडे.
350ला. हे कोलंबी फ्राय हे 200 रुपयाला आहे.
मला thanks म्हणायचं, हा कोळी फेस्टिवल आपल्या
मला एक कोलंबी फ्राय द्या, कोलंबी फ्राय.
कोळी फेस्टनी तुम्हाला संधी दिलेली आहे, तर तुम्ही कोळी फेस्टचे धन्यवाद दिले मला.
मी विनंती करतो आमच्या छोट्या नाखवा नाखुनींना की त्या दादाचा सत्कार करायचा आहे.
ते छोटा नातू आणि नातून आपल्या ही आपली पुढची पिढी आहे.
हे कितने का है पोटॅटो ट्विस्टर? 50 का है. इथे माऊली स्वीट्सचा हा स्टॉल आहे. हे तुम्ही बघू शकता सगळे खाजा, खटखटे लाडू, सर्व बालुशाही, सुतरपेणी, आग्र्याचा पेठा वगैरे सगळं आहे. हा बर्गर हॉलिक्सचा स्टॉल आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे हे बर्गर्स आहेत.
कृपया मंचावरती यायचंय. नमस्कार दादा. तुम्ही गावकऱ्यांनो असं सोडायचं का?
नमस्कार. सगळ्यात आधी या इतक्या मोठ्या सोहळ्यात मला सहभाग घेता आला, मला या सगळ्याचा भाग होता आला, याबद्दल मी संजय वैती दादा, आपले दादा आणि आपल्या सगळ्याच कोळी बांधवांचे मनापासून आभार मानतो. खरं तर आपल्या सगळ्यांकडनं मिळणारं हे प्रेम हीच माझ्यासारख्या कलाकारांची ऊर्जा असते आणि ही ऊर्जा कायम राहील हा विश्वासही आहे. आणि म्हणूनच मी स्वतःहून मुद्दाम या महोत्सवाला येण्यासाठी उत्सुक होतो, कारण मुंबईत आम्ही कामासाठी येतच असतो. अर्थात माझा जन्म मुंबईतलाच, पण आज खूप वर्षांनी आईला भेटल्यासारखं वाटलं मला. म्हणजे खरंच तो मनापासून आनंद होतोय मला. आणि बाकी आता मी खरंच मनापासून या सगळ्या वातावरणात भारावल्यामुळे मला किती सुरात गाता येईल मला माहिती नाही, पण मी मनापासून आपण ती इच्छा व्यक्त केली तर मी त्याचा आदर करतो आणि आपल्या सगळ्यांसाठी हे गाणं डेडिकेट करतो. म्हणजे आपण कोळी बांधव जेव्हा आपण आपल्या दर्याला जातो तेव्हा परत येताना ती जी आपली घरची वाट दूर असते, तर त्याच्यासाठीच हे गाणं <clears throat> आपल्यासाठी.
क्या बात है.
अर्थात मी आपल्याला एक माझ्याकडलं निमंत्रण पण देईन. सध्या मी करून गेलो गाव हे नाटक करतोय, तर या नाटकात पण आपण आपल्या मराठी बांधवांचं किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्याच आपल्या माणसांचं एकत्र येण्याचं काहीतरी एक निमित्त साजरं करतोय. तर तुम्हाला तिथेही येता आलं तर प्लीज तुम्ही त्या नाटकाला नक्की या. भाऊ कदम सर आहेत किंवा आणखी सगळेच आपले छान छान कलाकार आहेत, तर आपण त्याचा आनंद घ्याल हा विश्वास आहे. त्या नाटकात सुद्धा मी हे गाणं आपल्याच प्रेमासाठी म्हणतो, तर आता मी त्यातला एक नमुना सादर करतो, तो गोड मानून घ्या. तू दूर काशी, तू दूर का, मी असा मजबूर का, मनाला मनाची खरी ओढ राही, अलबेल सारे तरी गोड नाही, पाहण्या तुला मन हे आतुर का, तू दूर का अशी, तू दूर का, मी असा मजबूर का, मी असा मजबूर का.
करतो की त्यांनी आपलं आगमनाला सुरुवात करायची आहे. स्वराज्य बँड ब्रास बँड पथक सांगोडे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा ट्रॉम्बेचा 2024चा कोळी सी फूड फेस्ट? हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तत्पूर्वी मी आगमनी सत्कार करू इच्छितो आपल्या trombay विभागाचे आमचे.
पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. असेच मी नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.